कॉपीराईट
B I S
कॉपीराईट स्ट्राईक आणि कॉपीराईट
अरे बडे बारा
दोघांत काय अंतर असतो
नहीं
ते तुम्हाला मी समजवणार आहे आज आजच्या व्हिडिओमध्ये. नीट लक्ष द्या, पूर्णपणे ऐका, त्यावर पूर्ण सांगणार तुम्हाला माहिती. सर्दीच्या कारण मोसम तर तुम्हाला माहिती देणार मी त्याबद्दलची. नमस्कार मित्रांनो, या पटापटा लाईव्ह या.
B I S E S S
ज्यांना माझं बोलणं चॅनलच्या लेख आवडत असतील त्यांनी लाईक व सबस्क्राईब करत चला.
बड़े बारह
नव रोज नवीन नवीन टॉपिकवर आपण व्हिडिओ बनवत असतो, मग त्यावर माहिती पण सांगत असतो. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. चला मित्रांनो,
वर टाकलो ते वाचायला.
लाईव्ह चालू आहे.
लाईव्ह करून
तिकडे कुठं थंडीत जाणार आहे, बसला इथंच. आज काय मोसम बरोबर नाही ना, असल्यामुळे सर्दी खूप झालेली आहे. सर्दी, खोकला हाऊसफुल, दोन कंटेन हाऊसफुल आहेत. चला घ्या, मला नको सर्दी कशी दिसणार. मी सांगत तुम्हाला माहिती याबद्दल. कॉपीराईट स्ट्राईक आणि कॉपीराईट कंटेन म्हणजे आपल्या व्हिडिओवर आपण जेव्हा व्हिडिओ टाकत असतो दुसऱ्याच उचलून किंवा आपण काही त्यामध्ये कॉपीराईट येत असतं, आपल्याला ईमेल येतो गोवा यूट्यूबकडून, copyright strike, your you have channel copyright strike. म्हणजे पहिले स्ट्राईक नाही आहेत, पहिले पहिल्यांदा आपल्या कॉपीराईट येतो कंटेन, कॉपीराईट कंटेन म्हणून येतो मॅस ईमेल आपल्याला. त्यावर आपला आन्सर कसं करायचं आहे, ईमेल आला आपल्याला, त्यावर आपल्याला ॲक्शन करावा लागतो. ॲक्शन करण्यासाठी आपल्याला की कॉपीराईट म्हणजे आपला कंटेंट किती कॉपी आहे, म्हणजे पूर्णच आहे का, पूर्ण जर असेल तर लागणार त्याला, अर्धवट असेल तर ज्या भागात कॉपीराईट कंटेंट आहे आणि तुम्ही तुमचं जर खरोखर त्या कॉपीराईट असेल तर तुम्ही अप्लाय करू शकत नाही कॉपीराईट कंटेंटसाठी रिमूव्ह करण्यासाठी. जर तुमचं कॉपीराईट कंटेंट नसेल तर तुम्ही नक्की त्यावर तुम्ही स्ट्राईकसाठी हे करू शकता अप्लाय. आणि अप्लाय केल्यानंतर जर यूट्यूबवरून चेकिंग होणार तुमच्या ईमेलची की खरोखर तो कंटेंटमध्ये कॉपीराईट नाही ना, कॉपीराईट नसल्यामुळे मग ते तुमच्या कंटेंट पब्लिश करून घेतील, अन्यथा ते अनलिस्टेडमध्ये घुसणार, अनलिस्टेड होणार तो, त्यावर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या अर्न होणार नाही. लक्ष द्या मित्रांनो. अशीच नवीन माहिती पा ऐकण्यासाठी रोज चॅनल लाईक व सबस्क्राईब करत चला मित्रांनो. रोज आपलं लाईव्ह चालू असते, रोज आपण ह्या टायमिंगला आपल्याला यूट्यूबवर माहिती देत असतो, free of cost, no money earn, only free of cost माहिती देत असतो. नक्की ऐका मित्रांनो, आवडल्यास नक्की लाईक, पेजला लाईक करत चला मित्रांनो. अशी माहिती कोणी देत नाही. नवीन नवीन यूट्यूबर, मोठे मोठे यूट्यूबर ते शॉर्टकट फक्त सांगतात, बाकी ते काही माहिती देत नाही. ते म्हणतात आमच्या पॅकेज तुम्ही हे करा आधी, नंतर आम्ही तुम्हाला सांगू, शिकू ॲप झाला दे. पुष्कळसे आहेत तसे, ते तुमच्याकडून पैसे घेतील आधी, नंतर मग तुम्हाला माहिती देतील. पण मी तुम्हाला समजवतो, स्ट्राईक हा मोठा कंटेन आहे ना, स्ट्राईक आणि कॉपीराईट कंटेन हे दोन्ही अलग अलग गोष्टी आहे. सर्वात पहिले कॉपीराईट कंटेन जर आला तर चॅनलला काही इफेक्ट होणार नाही. जर तुमचे कंटेन आहे छान छान, तर त्यावर काही इफेक्ट होणार नाही, तुमचं कंटेन छान राहणार, त्यावर तुमचं चॅनल सेफ राहणार. तुमचे चॅनल तुम्हाला ठेवायचे असेल तर कॉपीराईट टाकू नका. Say hi, hello D J R D, thanks for meet me, okay, and listen to me. आप मेरे को अच्छे से सुन लो. हिंदी हिंदी पण येते, मराठी पण येते. मराठी कमेंट करत चला, काही नाही, हिंदी पण सांगू शकतो सगळ्यांनी. हिंदी में सांगू का? हिंदी में सांगतो. जिनको जिनको कॉपीराइट कंटेंट आया है अपने चैनल पे आता है, कब जब अपन किसी का कंटेंट उठा के डायरेक्ट डाल देते हैं या कोई कंटेंट गाना बजता है, कुछ रिकॉर्ड करते समय कुछ बज जाता है, तब वो कॉपीराइट आ जाता है उस पर. वो हटाएंगे कैसे फिर? उसके लिए वो ईमेल आएगा, वहाँ पे क्लिक करने का, take action, take action mode करके वहाँ पे रहता है. टेक एक्शन मोड क्लिक करने के बाद सामने अपने को दिखाएंगे कि अपने कंटेंट कितना कॉपीराइट है. वहाँ पे वाईट लाईन आती है, म्हणजे वाईट अशी पट्टी येतो किती प्रमा प्रकारे आपले कॉपी कंटेंट आहे. त्यानुसार आपण तेवढी एक तर त्याचा ऑडिओ तुम्ही हटवू शकता, नाही तर अन्यथा तुम्ही व्हिडिओ हटवू शकता, काहीतरी हटवावं लागणार ते, तेव्हा तुमच्या कॉपीराईट कंटेंट हटणार. तेव्हापर्यंत तुमच्या कॉपीराईट कंटेंट हटणार नाही मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलवरती लाईक व सबस्क्राईब करा, असेच नवीन स्टिक ऐकण्यासाठी माहिती देत असतो त्यामुळे.
फ्री ऑफ कॉस्ट माहिती ते आपण कोण चार्जेस घेत नसतो, फ्री ऑफ कॉस्ट माहिती असते. नवीन यूट्यूबरसाठी तर खास माहिती छान आहे. चॅनल बनवण्यापासून चॅनल आपण चालवण्यापर्यंत पूर्ण माहिती देत असतो. त्यावर नक्की एका तुम्ही आपले द्या, लाईक आवडल्यास नक्की लाईक करा, पेजला लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. थोडं सर्दीच्या कारण थोडा आवाज बरोबर येत नाही, तो त्यासाठी सॉरी, परंतु समजून घ्या साध्या सोप्या भाषेत. जसं आपल्याला कॉपीराईट कंटेन येतं, मी वारंवार सांगतो तुम्हाला, कॉपीराईट कंटेन आला घाबरा घाबरायचं नाही की आपला चॅनल डिलीट होणार, कोणीही घाबरू नका. जोपर्यंत आपला कॉपीराईट कंटेन येणार काही होणार नाही. त्यामुळे फक्त काय होणार, तो कंटेंट तर हटवून दिला जाणार, त्यामुळे तुम्हाला अर्न होणार नाही आणि त्याचे व्ह्युअर्स तुम्हाला मिळणार नाही, व्ह्युअर्स काउंटिंग होणार नाही तुमच्या चॅनलवरती. त्यासाठी तुम्हाला तो कॉपीराईट कंटेंट हटवायला लागणार. त्यामध्ये जेवढाही हटवायचा आहे त्यामध्ये किती कॉपीराईट केलेला तुम्ही तो हटवा हटवा लागणार आहे आणि हटवल्यानंतर तुमचा कंटेंट सेव्ह होऊन जाणार. ही झाली आपली पहिली माहिती. कंटेंट गोष्टी अलग अलग वेगवेगळ्या आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. दोन्ही गोष्टी आपण अलग अलग आहे, याकडे लक्ष असू द्या. स्ट्राईक येऊ नये याकडे लक्ष असू द्या, स्ट्राईक आली नाही पाहिजे त्यासाठी नेमकं आपण जसं आपले वाईवर आपले मुलं बाळं राहतात लहान, त्यांचा आवाज वगैरे तिथं ऐकू नाही आला पाहिजे बाजूला, किंवा त्यांना त्यांना दाखवा पण नाही. लहान लहान मुलं असतात आपले छोटे छोटे ना, त्यांना डायरेक्ट दाखवू नका. लाईव्ह लाईव्ह करताना किंवा एखादा तुम्ही व्हिडिओ डायरेक्ट टाकत आहात, डायरेक्ट त्यांना दाखवू नका. स्ट्रीम वगैरे करत पुढे तुमचा कॉपीराईट स्ट्राईक होऊ शकतो. तुमचा लाईव्ह चॅनल कोणाकोणाचा लाईव्ह चॅनल पण बंद होतं माहिती आहे का, ज्या ते लाईव्ह स्ट्रीम करतात तेव्हा लहान मुलांचा आवाज वगैरे ऐकू येतो, त्यांचा कॉपीराईट म्हणून येतो त्यांना, त्या चॅनल डिलीट पण होतो खूपदा. डिलीट झालं पुन्हा बनवता येत नाही, दुसरा बनवावा लागतो, मग तो कामात नाही, तो चॅनल आपल्याला मिळणार नाही. त्याकरिता एवढी मेहनत आपण करत आहोत तर त्याकरिता चॅनल डिलीट झालं नाही पाहिजे. त्यासाठी आपण काय सावधानी करावी. पहिल्यांदा तर आपले कंटेंट स्ट्रॉंग असायला पाहिजे. छान छान स्ट्रॉंग कंटेंट ठेवा व त्यावर छान छान असे टायटल टाका. टायटल झाले त्यानंतर छान छान हॅशटॅग लावा. त्यामुळे त्यानंतर तुमचा व्हिडिओ फक्त पंधरा सेकंदचा टाकायच्या आधी कोणते व्हिडिओ मी रोज माहिती सांगत असतो, या अगोदर माहिती सांगली जी नवीन असतील त्यांच्यासाठी, आणि पुन्हा सांगत आहो की सर्वात पहिले आपल्याला शॉर्ट व्हिडिओ टाकायचे पंधरा सेकंदचे, त्याच्यावरती टाकू नका. जर कोणी पंधरा सेकंदच्या वरती टाकत असेल तर ते व्हायरल व्हायला वेळ लागणार आणि कंटेंट तुमचा स्ट्रॉंग पण तेवढा कोणी बघणार नाही ना, तुमचे व्ह्युअर्स वाढणार नाही. व्ह्युअर्स वाढवण्यासाठी तुम्हाला नक्की काय करावं लागणार, पंधरा सेकंदचा तुम्ही आपला कंटेंट ठेवा आणि स्ट्रॉंग कंटेंट ठेवा, त्यावर छान छान अशी माहिती द्या, कोणती जे असेल डान्स जे तुमच्या आवडीचे असेल ते. त्यानंतर ते टाका, अपलोड करा. Not for किड म्हणून टाका तिथं किडसाठी, कारण तुम्हाला अर्न होणार नाही, पैसे येणार नाही काहीच.
जे आपलं थंब थंबनेल चांगलं असतं, थंबनेल एखादा चांगला थंबनेल ठेवायचा. थंबनेल चांगला असला की कोणी पण अट्रॅक्ट होतो आणि व्हिडिओ बघतो. बघा मित्रांनो, एवढी माहिती कोणी नवीन यूट्यूबरला देत नसतात. फ्री फ्री ऑफ कॉस्ट मी देतो, फ्री ऑफ कॉस्ट. लाईक करत चला मित्रांनो, कमसे कम लाईक करा ना आपल्या मित्राला. एवढी माहिती तुम्हाला फ्रीमध्ये देतो, लाईक लाईक तर करत चला. लाईक करा, सबस्क्राईब करा. रोज अशी अशी माहिती आपण सेशन देत असतो. रोज आपला सेशन अर्धा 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 तास चालतो रोज या टाईममध्ये. ते झाली गोष्ट. दुसरी कोणाला प्रश्न काही असतील तर प्रश्न विचारू शकता तुम्ही कमेंटमध्ये. कमेंट बॉक्समध्ये प्रश्न टाका तुमचे, मी तुम्हाला नक्की आन्सर देणार. नवीन चॅनलला सबस्क्रायबर वाढत नसतील, सबस्क्रायबर कसे वाढवा त्याकरिता पण मी तुम्हाला माहिती सांगणार. म्हणून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करत चला, मी तुम्हाला नक्की माहिती देणार. रोज देणार तुम्हाला माहिती, कारण एक माहिती खूप सारी असते ना, तेवढी माहिती आपण देऊ शकत नाही, त्याकरिता वेळ लागतो. तर रात्रीचा वेळ पण नसतो ना आपल्याकडे जास्त. टाईम काढून तुमच्याकडे अर्धा तास लेक्चर आपण काढत असतो. अर्धा तास लेक्चर झाल्यानंतर मग पुन्हा आपण दुसऱ्या दिवशी आणखी लेक्चर करतो. दुपारी आपण स्ट्रीम करतो फक्त तेच वातावरण दाखवण्यासाठी. इंडस्ट्री एरिया वगैरे आहे तिकडे आपल्या इकडे, आपण जातो इंडस्ट्रीमध्ये, ते इंडस्ट्री एरिया दाखवत असतो. नेचर. संध्याकाळ फॉरेस्टच्या जेव्हा पाणी नाही तेव्हा फॉरेस्टकडे जात असतो. इथे गोरेवाडा झू आहे, छान छान असं व्ह्यू आहे तिथं, ते दाखवत असतो. छान छान झाडं, जंगलं, शेती शेती पण आहे तिकडे, शेती पण दाखवत असतो. सर्व तुम्हाला कंटेंट, मल्टिपल कंटेंट देत असतो. असं नाही की एकच कंटेंटवर तुम्हाला डिपेंड करणार. पूर्णपणे छान छान कंटेंट देत असतो मित्रांनो तुम्हाला. माहिती कोणी सांगत नसतो जास्त करून. आता तुम्हाला दोन तुमचा एक पहिला झाला कॉपीराईट कंटेंटवाला, तो क्लिअर झाला. कंटेंट आपला हटवू शकतो, कसे हटवायचे ते पण सांगितलं आहे यामध्ये माहिती. ज्यांनी नवीन नवीन लॉन्च झाले आता आले असतील ते पहिल्यापासून व्हिडिओ बघा तुम्ही, तिथं माहिती सांगितली. आता पुन्हा पुन्हा मी ती एकाच्या वाक्य सांगू शकणार नाही, त्याकरिता तुम्ही ते पूर्ण व्हिडिओ बघा पहिल्यापासून. लाईव्ह केलेला आहे, जेव्हा लाईव्ह बंद होते त्यानंतर व्हिडिओ दिसतात ना, नंतर व्हिडिओ बघून घ्याल. फक्त आवाज व्हॉइसवरकडे लक्ष द्याल, बाकी तुम्ही बॅकग्राऊंडकडे लक्ष देऊ नका. बॅकग्राऊंड आता रात्रीच्या वेळी मी लाईटिंग आणू शकतो, सर्दी खांसी असल्यामुळे मी चेहरा पण दाखवायला थोडंसं हे होतंय, त्यामुळे माईक जवळ बोलत आहो. असं आहे मित्रांनो. जर नवीन नवीन तुम्ही चॅनल खोलत असाल त्याकरिता आपले दोन इन्स्ट्रुमेंट असतात आपल्याकडे. हे बघा, हे मिळतो आणि हे माईक.
हे लाईव्ह करण्यासाठी आपल्याला खूप कामात येत असते मित्रांनो. हे दोन नवीन यूट्यूबरला घ्यायलाच पाहिजे जर तुम्ही त्यांचे व्हिडिओ बनवत असाल त्याकरिता, आवाजाकरिता. आता आवाज तर मला सर्दी खाशी थोडं बसले, त्यामुळे क्लिअर येणार बी नाही किती मी काय येणार तरी तरी तुम्हाला समजावून सांगतो साध्या सोप्या भाषेत. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. कॉपीराईट स्ट्राईक जसे आपले तीन स्ट्राईक आला, तीनच्या वरती स्ट्राईक आला चॅनल डिलीट होत असतो, याच्या लक्ष द्यावा सर्वांनी मित्रांनो. तीन स्ट्राईक नंतर डिलीट झालेले चॅनल मग नाही वापस येत नाही, तो मिळवण्याचा प्रयत्न करू शकत नाही. मग पुन्हा आणखी मेहनत करा. स्टार्टिंग सुरुवात बहुत मोठं दुःख असते होते यूट्यूबरसाठी की आपला चॅनल डिलीट होतो. जर चॅनल डिलीट होऊ नये आपलं लक्ष द्यायचं असेल तर आपल्याला चुकी टाळायला हवं. चुकी आपण टाळणार तेव्हाच तर आपण सामोरं जाणार ना. आपण चुका करत राहू, यूट्यूब चुकीला माफी नाही देत जास्त. एक दोन तुमची चुकी झाली ठीक आहे, पण जास्त झालं ना चॅनल तुमचा डिलीट पण होते आणि तुमचा कंटेंट पण तुम्हाला व्ह्युअर्स पण कम होऊन जातात. मग नाहीच्या बरोबर तुम्ही डिप्रेसमध्ये माझ्या चॅनल काम नाही करत आहे, काम करत असताना त्या हिशोबानं गाईडलाईन्स का आजचा पॉईंट संपलेला आहे. कॉपीराईट कंटेन आणि कॉपीराईट स्ट्राईक दोन्ही कंटेंट क्लिअर झाले असतील. ज्यांना क्लिअर नसतील त्यांनी पुन्हा व्हिडिओ बघा माझा लाईव्ह झाल्यानंतर, की त्यांना पूर्ण माहिती त्यामुळे मिळेल. कंटेंटची सांगितले अलग, कॉपीराईट स्ट्राईकची सांगितले अलग, दोन्ही अलग अलग. ठीक आहे मित्रांनो, बाय बाय मित्रांनो, असं सपोर्ट राहू द्या आपल्या मित्रांना.